तुम्ही बोला.
तुम्ही कोणत्या गावावरून आली?
आम्ही आळेफाटा.
आळेफाट्यावरून आली, जुन्नरची.
हां हां.
हो.
काय काम काढलं पवार साहेबांनी?
माझे मिस्टर भाजले पन्नास ते पंचेचाळीस टक्के. त्यांचं आज बिल वीस लाख रुपये झाले आणि आम्ही शेती करतो, एवढे पैसे द्यायला नाही आहेत. इकडून तिकडून गोळा केले, पण वरतून काहीच मदत मिळत नाही. आमच्या घराच्या पाठीमागून पाच फुटाच्या अंतरावर ओतूरची मेन लाईन गेलेली आहे. एकतर आम्हाला मदत तरी करावी किंवा ती लाईन तरी काढावी.
तर तिथंच घटना घडली का
हो.
हो, तिथंच घटना घडली.
त्या लाईनची? ते तुटली का वायर काय?
वायर नाही तुटली, घराचं काम चालू आहे.
हा हा.
घराचं चालू करा असताना करंट लागला अचानक.
पत्रे आता पण मेन म्हणजे पत्रे बदलायचेत, पण ही घटना झाल्यामुळं कुणीही काम करायला येत नाही तिथं.
किती दिवस झाले ही घटना घडून?
ही दीड महिना झाले.
महिना, एक महिना झाला. एम एस सी बीच्या लोकांना सांगून झालं. परत अं, प्रशासन साहेब म्हणजे अं, पाटील साहेब त्यांना बी सांगून झालं. ते म्हटले आमचा पत्रावर पंचनामा झाला, तो मंत्रालयात जाईल, तो मंत्रालयात जाईल, नंतरच तुम्हाला
पाच सगळ्यांना सांगून झाले, कुणी पैशाला आम्हाला हा म्हणत नाही.
कोणती वीज वाहिनी आहे ती?
नुकसान भरपाई.
उच्च दाब आहे का ती?
अं, तेहतीस हजार केवीची.
अच्छा, ते मोठं टावर असेल.
हो, तो मडला गेलेला.
हा, पण त्यांनी ती लाईन एकतर काढावी, नाही तर आम्हाला मदत तरी करावी. आमच्या वावरांच्या बाजूने कॅनल गेलेले, त्या साईडने न्यावं ती लाईन.
कुठे उपचार त्याचा आता सध्या चालू?
त्यांना आता घरी सोडून आणले. त्यांना चार दिवसाला, तीन दिवसाला, दोन दिवसाला एक एक लाख रुपये लागतात.
सह्याद्री.
आम्ही शेती करतोय, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत, तरी आम्ही इकडून तिकडून
करून द्यायचे.
पवार साहेब काय म्हटले?
गोळा करून आज.
पवार साहेब म्हटले फोन करतो त्या साहेबांना, संबंधित अ, ज्या अधिकाऱ्यांना त्यांना हे करतो, कॉन्टॅक्ट करतो किंवा पत्रव्यवहार करतो आणि साहेब म्हटले तुम्हाला योग्य ती मदत मिळेल.
अतुल बेनके गेलते का आमदार?
अतुल बेनकेंनी आम्ही त्यांना पत्र दिलं, परंतु अजून कुठलीही मदत केलेली नाही.
काय मदत केली नाही?
हो, नाही.